वातावरण दाखवते तुम्हाला आमच्या इकडचं कसं असतं रात्रीचं वातावरण, आणि मस्त असतं इकडं. आता सगळेजण वरती बसलेत, कारण तुम्हाला तर सगळ्याला माहिती आहे सगळ्या लोकांचे ऑपरेशन झाल्यामुळं जास्त करून कोणी बाहेर नसतं, मंदाई वगैरे असते, पण आता वरती गेलेले आहेत. आणि संध्याकाळी शांत आपल्या इकडं बसून राहायचं मस्तपैकी. वरती काहीतरी चाललेत गाणे वगैरे, वरती पण जाऊया आपण. दिगंबरा दिगंबरा चालले. आपल्या कुंभार मॅडम इथंच आहेत की, मी कुंभार मॅडमला बघितलं नाही. कुंभार मॅडमला दाखवते मी कुठं आहेत कुंभार मॅडम. कुंभार मॅडम हे बघा, इथंच बसलात का तुम्ही?
बसले ना.
हा, वरती का नाही गेला तुम्ही?
वरती नाही गेले, राखण लागत बुखात यात.
काय होतं, कशाचं राखण लागतं आता? डोळ्याला वारं लागतंय तुझ्या गार.
वार लागतो पण तेवढं पुरतं तेवढं येते खाली.
वरी बसू वाटत नाही, तर तिला बंद केलंय वाटाले घरात सगळ्या बंदी केलंय वाटाले तुला.
पण केलं ना, पण यावंच लागेल.
कशासाठी?
ध्यान द्यायला यावंच.
देवाचं. आम्ही हाव की खाली इकडं, जुली हाय, लुसी हाय.
तुम्ही तुम्ही आहे पण ध्यान द्यावंच लागत. पण त्यांची कोणी आलं ना बुकात वाढायचं, मग आपल्याला ध्यान द्यावं लागत.
बरं चला वरती चला जाऊया. तर संध्याकाळी आज आमचं होता <laughs> वेळ वगैरे, आणि मग म्हणलं कुंभार मॅडमला वगैरे घेऊ जरा व्हिडिओ काढू मस्तपैकी. इकडचं सगळं लोकेशन तर तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांना आवडते, खूप छान आहे आणि मस्त आहे, शांत. आता लाल्या कुठं बसलाय ते पण दाखवते तुम्हाला जरा. हा बघा, काय माहिती नाही पण खूप यांचे एक वेगळाच लाड आहे. इकडं कोणीही यायला भाग नाही, गाडी वाजायला भाग नाही, लगेच भुकायचं चालू असतं लुसूचं. हा खूप मोठा अलाराम आहे, हा ना लुसू?
दिगंबरा दिगंबरा दिगंबरा
बरं आता थांबा दोन मिनिटं, सगळेजण छान म्हणताय असंच म्हणायचं, आणि असंच रोज म्हणताय, असं छान वाटतं, मनाला समाधान वाटतं.
हो, समाधान वाटतं.
ये हा
बरं वाटतं ना, बरं वाटतं.
बरं वाटते.
बरं वाटतं ना?
देवाचं गाणं बोलत, देवाचं गाणं बोलत बरं वाटते.
हा तेवढंच आपल्या जीवाला सोडवण.
हा मग हो बरोबर. हा, आपल्याला देव आहे.
कोण कोण जाणार आहे मग पालखीमध्ये?
हा
पालखीला कोण कोण? हा <laughs> चकुली ते म्हण, चकुलीला कसं घेऊन जायचं?
मी येते.
हा
माझ्या आहेत सगळे.
मग पालखीला कोण कोण येणार आहे?
सांगा आईला.
हा कसं घेऊन जाऊ तुम्हाला पालखीला?
जवळ आहे जायचं पाय पडलं, जवळ आहेच पाय पडलं.
आ येतं का चालायला? जिना उतरायला येतो का?
नाही ना.
हा
होय.
मंगलमावशी, मंगलमावशी चलते बाबा. शिर्डीला गेलो होतो तेव्हा मंगलमावशीने दर्शन केलं.
हं.
काय होतं?
चुकतो रस्ता.
रस्ता चुकतो. मी आहे की. पालखीत कोण कोण गेलं होतं बरं? गेलं होतं का विठ्ठलाच्या दर्शनाला कोण कोण? हा, कोणीच नाही गेलं पालखीला?
नाही.
गर्दी असते भरपूर. तुमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला जमत नसतंय. हा, तुमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला पालखीमध्ये जमत नसतंय.
नाही नाही नाही.
काय
लई गर्दी, भरपूर गर्दी.
तुम्हाला सगळ्याला या वाटलं, तुम्ही सगळ्यांनी हात वरी केलो. काय करावं आपण, इथूनच पांडुरंगाचं दर्शन करायचं, बरोबर का नाही?
हा.
आणि खरं तर माझंच चुकलं, कोण कोणाला यायचंय म्हणून म्हणले मी कुणा कुणाला यायचंय, पण खूप गर्दी असते.
देवाला पाय पडले.
तुमच्यासारखे वयस्कर माणसं खूप काही काही लागतं काही जणाला, मग पडतात झडतात. हा, मग आपण कसं घेऊन जायचं तुम्हाला? इथूनच पांडुरंगाच्या पाया पडायचं. मग कुणा कुणाला एकादश धरायचे त्यांनी आधीच सांगा मला. हा,
माझ्या एखादं आषाढी वारी, आषाढी.
पण आहे
हो.
सगळ्याची?
हा, सगळ्या सगळ्या लावायची.
चला मावशी, एकादशी धरणार आहे?
हो.
काय
मी पण धरते आहे.
माझी पण आहे.
एकादश धरणार आहे का?
हा धरणार.
सांग. करायचं.
हा ना, बर, सगळे धरणार आहे मग सगळे.
सगळे एखादी.
आम्ही फुटाणे कशाचे बनवणार आहोत ते तुम्हाला दाखवणार आहोत. बंटी आला होता, बंटी दूध ठेवून गेला. आता इकडं शिळं दूध पण आहे, इकडं इकडं पण दूध आहे. दूध गरम करून घेऊ. सुधाताईंनी ककड्या दिल्यात वाटतं आम्हाला शेतामधल्या, तर त्यांनी लावल्या होत्या, पण थोड्याशा इव्हिन पडलं, पाऊस नाही झाला म्हणून थोड्याशा ककड्या ही झाल्या. आजी लोकांना पहिलं काय पण झालं की आम्हाला असतं रानामधलं वगैरे, सुधाताईंच्या इथलं. तर आता मी आणि वत्सला आजी बनवणार आहोत इकडं फुटाणे. आपल्याकडे सीमा आली होती माहिती आहे सगळ्याला, तर तिनं आम्हाला फुटाणे बनवायचं कसं ते सांगून गेले. तर आम्ही आता बनवणार आहोत फुटाणे. हे चालू केला गॅस आणि ठेवली कढईवरती आणि त्याच्यामध्ये टाकूया मीठ. आपले जे हरभरे असतात त्या हरभऱ्यांना आपण इकडं हळद आणि पाणी लावून ठेवलेलं आहे मिठाचं. हो चला मावशी, तोंडाला चांगलं लागेल, सर्दी झाली आहे काय, हां, म्हणून आपण बनवू फुटाणे.
बोला. हम्म. हो. हो.
सीमाताईंनी बनवले होते माहिती आहे ना तुम्हाला, छान झाले होते.
माहिती आहे.
तर मी आता बनवणार आहे, बघू आता.
छान झाले. बरं.
बसा तुम्ही खाली, बसा खाली. मी तुम्हाला त्याच्यासाठीच बोलवले की मला पण खाली करमत नाहीये.
नाही करमत अहो. आणि मला पण वरती करमत नाही.
मग म्हणलं मग म्हणलं हो चला मावशीला थोडंसं खाली घेऊन यावं, जरा बसावं, वरी चाललंय त्यांचं. मग जरा माणूस घरात असल्यावर बरं वाटतं ना, एकटं असं बसायचं म्हटलं ना की नको वाटतं.
छान. बरं वाटतं तर.
करमत नाहीये मला, मला जावं वाटतं वरती बसायला तुमच्याकड. देवाला दिवाबत्ती करायला लावली होती रोहितला, केली का नाही रोहितनी? हम्म हम्म. एक दिवा लावला इकडं, परत लावायचे. स्वामींना फुलं ठेवले होते. तर डबे फिबे सगळे आज जरा स्वच्छ करून घेतले, मसाले वगैरे काढून ठेवले. जरा डाळी नव्हत्या, डाळी काढून ठेवल्या. जे नव्हतं ते काढून डब्याने व्यवस्थित ठेवले. बाहेरचं पण जरा साफसफाई केली. डाळीचं पीठ थोडं दळून ठेवले, बेसन वगैरे करायला लागतं म्हणून तांदूळ, डाळ, गहू असं ठेवलं इकडं. आटा आपल्याला लागतो, रवा भाजून ठेवला एवढं भरणी भरून, कारण तुपातला शिरा वगैरे करायचं म्हटलं की पटकन सकाळी सकाळी बरं पडतं. च्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम्. कौन कहता है भगवान नाचते नहीं, कौन कहता है भगवान नाचते नहीं, तुम गोपियों के जैसे नचाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम्. कौन कहता है भगवान खाते नहीं, माँ शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम्. रामनारायणं जानकी वल्लभम्. आपल्या जीवाला जी आनंद मिळेल आणि आपल्या जीवाला जे समाधान मिळेल ती गोष्ट आपण आपल्या आयुष्यामध्ये करत राहायचं.
हो, तेच बोलायचं. खरंय.
दुःख भरपूर आहे ह्या जगामध्ये, बरोबर ना वत्सला मावशी?
दुःख लय जगले.
थोडासा जरी आपल्याला आनंद घेता आला आपल्या जीवनामध्ये तर तो घ्यायचा.
जीवनात आले का नाही घेता पण छान.
दुःख तर भरपूर आहे, तुमच्या एवढं दुःख कुणाला नसेल असं वाटतं नेहमी मला. पाडवळकर एवढं नसेल, भामा एवढं नसेल, छकुली एवढं नसेल, मंगलमावशी एवढं नसेल, कुंभार एवढं नसेल, असं नेहमी तुमच्याकडे बघून मी स्वतःला आनंदी ठेवण्याचा प प्रयत्न करते की जीवनामध्ये
खरं.
काही घेऊन आलो नाही, काही घेऊन जायचं नाही.
जायचं.
हम्म खाली आणाय खाली जाणार.
खरं. नंग यायचं, नंग जायचं.
हां, मग जो काही आनंद घेता येईल ते तुमच्याबरोबर घ्यायचा आणि तुम्हाला आनंदी ठेवायचा प्रयत्न करायचा आणि स्वतःला गुंतवून घ्यायचं.
प्रयत्न करायचा. बस.
तर छोटंसं भजन म्हटलेलं आहे आणि सगळंच म्हणते कधी कधी बसल्यावर थोडं जसं आपल्याला जमेल तसं. आपण रोहनला बोलवले आणि आपले फुटाणे बघा कसे होत आहेत, मी दाखवते तुम्हाला. असा झाऱ्या असतो आपल्या प्रत्येकाच्या घरी, असं काढाय अजिबात खरट लागत नाही, काय नाही. आता सर्दी झाली तर सर्दी झाली की आपण पहिलं काय खातो, फुटाणे वगैरे, चव येते तोंडाला. तर वत्सला मावशी काल असंच बसल्या बसल्या म्हटल्या, वत्सला मावशीला आमच्या भुईमुगाच्या शेंगा फुटाणे. होय वत्सला मावशी, सर्दी जाते ना, चव येते ना तोंडाला.
हो. जाते की.
तर मग आपल्याला शिकून गेलं होतं आपल्या सीमाताईने, म्हटलं चला बघू आपण करून. तर असं थोडं थोडं टाकत राहायचं फुटाणे ह्याच्यामध्ये. हळद वगैरे लावून ठेवलेले आहेत, मी सांगितले तुम्हाला. आणि असं मिठामध्ये भाजायचं. हे कसे झालेत मस्त फुटाणे. आपण विकत घ्यायला गेलो तर हो का वत्सला मावशी, मस्त आहेत बघा, भाजलेत का, पोळायलेत पण.
बरोबर आहे. छान चालले.
घ्या घ्या ना, पोळाले. हा हं, गार झाल्यावर देते.
हा.
तर इकडच्यापेक्षा छान झाले.
छान छान एकाच्या पेक्षा.
<laughs> चल मावशी चला, माझे झाले फुटाणे बनवून. आता जाऊया वरती जाऊ आणि वरती सगळे बसून खाऊ. खिडकी लावून घेते, हे पाले वगैरे येण्याची शक्यता असते. चला, आमचे फुटाणे बनवून झालेत आणि आम्ही निघालोय आता वरती दोघी.
हो.
चलो, काय माहीत आता कसे झालेत, थोडेसे हे झालेत, छान झालेत.
छान झालं. हो.
आवडले तुम्हाला?
मला तर आवडलं.
भंडारी फुटाणे
हम्म. हो. एक नंबर झाले.
हा धरा, पोळालेत पण.
छान.
सर्दी जाते.
दिगंबरा.
कुणाला कुणाला आवडते फुटाणे?
हा, आम्हाला पण
कधी कधी काय असतं माहितीये का, फुटाणे असतात दात नसतात, दात असतात तर फुटाणे नसतात.
फुटाणे नसतात असे आहे.
हा
आता ताई फुटाणे तर आम्हाला जात नाही तर.
का बर खायचं, दोन दोन खाऊन बघायचं.
दात नाही ना.
हा पोळायला लागलेत, गरम आहेत.
थांबा गरम आहे.
धरा थोडे तरी देते हातावर. मला खाऊन कसं झालेत मला सांगा. हा का धर, गरम आहेत गरम आहेत, धर लवकर, दोन हात कर.
Bye bye.
वटीत टाक, वटीत वटीत टाक. चला या इकडे, कुंभार मॅडमला पण लय आवडतात आमच्या.
वल्लभ दिगंबरा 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 वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.
गरम आहेत बरं फार, गरम गरम आहेत, गरम आहेत. खाली बसा, खाली बसा, खाली वटीत घेऊन बसा. छकुलीला खायचेत का छकुले?
चावत नाही ना आई, चावत नाही ना.
देऊ? आज खूप आराम होता आणि काही काम नव्हतं स्वयंपाकाचं, कारण आज एका ताईचं जेवण आलं होतं. ती ताई म्हणजे नेहमी भवानी पेठेतून आपल्या आजी लोकांना युट्यूबच्या माध्यमातून येऊन मदत करते. तर मुलीचा वाढदिवस होता. कितवा वाढदिवस होता?
तिचा दहा दहा नऊ पूर्ण दहा वर्ष
हा, नऊ पूर्ण होऊन दहावा वाढदिवस आहे. तर त्यांनी खूप छान जेवण दिलेलं आहे, त्यांनाही भेटवणार आहे तुम्हाला. तर ताई भवानी पेठेत राहतात पुण्यामध्ये. तर ताईच्या मुलीचा वाढदिवस आहे, तर त्यावेळेस आलं, त्यावेळेस भाजीपाला घेऊन आल्या होत्या.
चलो ऊपर आजीवर नमस्ते बोलो.
आणि हिचा वाढदिवस आहे. तुला म्हणा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप सारा आशीर्वाद
धन्यवाद.
आणि धन्यवाद बी.
आणि खूप मोठी हो शिकून म्हणावं.
सगळ्यांनी आशीर्वाद द्यायचं हिला, खूप मोठी व्हायचं, डॉक्टर व्हायचं, काहीतरी व्हायचं बरं का.
हा हा, मोठी होईल, चांगलं शाळा शिकल, चांगलं, हा मोठी होईल चांगलं.
मोठी शाळा शिका.
आणि ताईच्या बरोबर एक दादा आले तर तर त्यांनी आज दादांनी ह्यांच्यासाठी ॲपल आणलेत.
हे आमचे दादा,
खरं तर डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं, मला स्वतःला जाऊन आणायचं होतं, पण माझी तीन दिवस सर्दीमुळे तब्येत बरी नव्हती.
आम्ही तुमचे ऑपरेशन झालं म्हणून तुम्हा सगळ्यांना बघायला आलेले बरं का.
<laughs> आणि ताई म्हटले येणार आहे मी बघायला पण. तर कशा आहे तुम्ही, डोळ्याचं ऑपरेशन झालं विचारतात ताई, बरे आहे का?
बरे आहे ना,
बरं आहे, बरं आहे.
हा.
चांगले आहे ना एकदम.
हो, एकदम चांगलं आहे, चांगलं.
तर काल म्हटलं ताईनी सकाळी मी डाळ भाजली आणि डाळ भाजून घरी मी ढोकळा बनवून आणला ह्यांच्यासाठी. पुलाव, पावभाजी मी स्वतः सांगितली होती आणा म्हणून, कारण मी कोणाच्या तरी तोंडाने ऐकलं होतं पावभाजी, तर पावभाजी बनवून आणलेली आहे ताईनी. तर ताई खरंच खूप खूप धन्यवाद, खूप सारा आशीर्वाद तुमच्या मुलीला. तर भैया तुमचे पण धन्यवाद, तुम्हाला पण खूप सारा आशीर्वाद.
आणि ह्यांचे पण.
हा, त्यांना पण दिलाय की त्यांनी आमच्या आजी लोकांना ऑपरेशन झाल्यामुळे ॲपल घेऊन आले. <laughs> धन्यवाद, धन्यवाद.
आम्हाला बघायला बद्दल बी धन्यवाद.
आशीर्वाद, आशीर्वाद.
आशीर्वाद.